रामकृष्ण हरी. मी पोपट महाराज राक्षे, तुकाईची भांबरवाडी आणि माझ्याबरोबर आयुष्यभर ज्यांनी परमार्थ केला ते हरिभक्तीपरायण या गावचे सुपुत्र, जुने कार्यकर्ते, माजी सरपंच दत्तात्रय महाराज कोरडे. आम्ही दोघां मिळून या ठिकाणी असणारे पुरातन कालातलं मंदिर, हेमाडपंथी असणारं पण मंदिर हे कुलदैवत आई तुकाई माता, या ठिकाणी आम्ही वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे गेली 32 वर्षापासून या ठिकाणी हा नामयज्ञ चालू केलेला आहे.
सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ.